आपण पण टीचर आहेस, बट आपण भरपूर प्रयत्न करत आहोत आणि भरपूर मेहनत करत आहोत की आपण जे इनपुट देत आहेत त्याप्रमाणे आपल्याला आउटपुट भेटत नाही. आणि जे नवीन जनरेशन आलं आहे त्याच जनरेशनमध्ये पॅरेंट्स होऊ द्या किंवा जे काही स्टुडंट्स असू द्या, त्यांना पण एक हे आली आहे की आपल्या पण ऑनलाईन शिकायचं आहे, बट ऑफलाईनमध्ये कोणी जायचा शक्य नाही आहे आणि कोणाला जायचा नाही आहे. तो घरी बसून किंवा आपल्या पॅरेंट्स पण तेच विचार करत आहे की आपला मुला जे आहे ते घर घरातला राहून ते पूर्ण शिक्षण घ्यावा आणि कुठे त्याला जायचं गरज नाही. त्याचमुळे बरंच शिक्षकांचा क्वेश्चन मार्क जनरेट झाला आणि त्यांना हेडेक झाला आहे की आपण कसा एक व्हर्च्युअल क्लास सेटअप करू शकतो आणि त्याचमध्ये आपण मुलांना एक ठिकाणी भरपूर मुलांना म्हणजे जे आपल्याकडे आहे आता ऑफलाईनमध्ये एक लिमिट असतं, बट ऑनलाईनमध्ये आपल्याला लिमिट नाही. आणि त्यासाठी भरपूर शिक्षकांचा डाऊट आहे की तो कसा ऑनलाईन किंवा व्हर्च्युअल आपला कस क्लास सेटअप करणार. तर त्यांचा जे डाऊट आहे क्लिअर करण्यासाठी आलो आहे मी संदीप धीवर, सगळ्यांचं स्वागत करतो आहे स्मार्ट इन्फोविजन महाराष्ट्रात पुण्यातला. जे त्यांचे सगळे जे डाऊट आहे आज मी क्लिअर करणार आहे की ते ऑफलाईन ते स्विच करून एक व्हर्च्युअल क्लास कसा सेटअप करू शकता आणि जे जे त्यांची क्वेश्चन मार्क आहे आणि ते जे त्यांची डाऊट्स आहे ते एक पूर्णपणे कसा क्लिअर करू शकता आणि आपली एक व्हर्च्युअल क्लास कसा सेटअप करू शकता ते आज आपण पाहूया. Let's start करूया आपण की आपण कसा आपली जे व्हर्च्युअल क्लास आहे कसा प्रिपेअर करू शकतं आणि त्याचमध्ये आपल्याला काय काय इक्विपमेंट लागेल आणि कसा आपण एक त्यांना प्रॉपरली वेमध्ये घरा राहून किंवा मुलांना पण एक शोप त्यांचे जे पॅरेंट्स आहेत त्यांना पण एक प्रॉपरली आपण सजेशन किंवा एक एज्युकेशन त्यांच्या मुलांना आपण प्रॉपरली देऊ शकतो. तर ते काय आहे इक्विपमेंट्स ते आपण पाहूया. तुम्ही बघत असेल की हे जे डिजिटल बोर्ड आहे हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे आणि जे कॅमेरा तुम्ही पाहत आहात तो four K P T Z camera आहे बेंचमार्कचा आणि जे माईक तुम्ही पाहत आहात ते सेनाजरचा माईक आहे. हे जे पूर्ण सेटअप आहे त्याचमध्ये भरपूर सेटअप्स वगैरे लागतात आपल्याला. आणि जे तुम्ही पाठी पाहत आहात हा दिसून तुम्हाला क्लिअर झाला असेल की काय काय आपल्याला कसं आपल्याला एक प्रिपेअर करावं लागतं. त्यासाठी आपल्याला जे रिक्वायरमेंट आहे ते आपण समजूया. आता याचमध्ये तुम्हाला बघत दिसत असेल की भरपूर असं काही इक्विपमेंट्स दिसत आहे. ते इक्विपमेंट्स काय काय आहेत ते मी सांगतो तुम्हाला. की सर्वात पहिला जे आपल्याला रिक्वायरमेंट आहे ते आपल्याला स्पेस रिक्वायरमेंट आहे. एक स्पेस पाहिजे आपल्याला प्रॉपरली, जे आपल्याला व्हर्च्युअल क्लास आपल्याला सेटअप करायचा आहे ते तुमच्या घर होऊ शकतं, तुमच्या बेडरूम होऊ शकतं किंवा तुमच्या जे एक पर्टिक्युलर स्पेस होऊ शकतं. त्याचमध्ये तुम्ही साऊंड प्रूफिंगसाठी इको अकॉस्टिक वगैरे किंवा साऊंड प्रूफिंग तुम्ही यूज करू शकता आणि त्याचमध्ये एक प्रॉपरली स्पेस तुम्ही ठरवा पहिला. त्याचमध्ये काही साऊंड नको पाहिजे त्याचमध्ये जास्ती आणि जे आहे एक प्रॉपरली स्पेस आपल्याला घ्यावा लागतं. ते टेन बाय टेनचा होऊ शकतं किंवा एट बाय टेनचा होऊ शकतं. ते आपण पाहूया की याचमध्ये आपल्याला काय काय इक्विपमेंट्स लागतं आणि काय काय आपल्याला इक्विपमेंट्स कसा आपण प्रिपेअर करू शकता व्हर्च्युअल क्लाससाठी. तुम्ही बघत असेल इथे की benchmark virtual class studio setup आपण कसा करू शकतो. तर आज आपण पाहत आहोत बेंचमार्क स्टुडिओ सेटअप सोबत आपण कसा एक आपली प्रॉपरली व्हर्च्युअल क्लास सेटअप करू शकतो. आणि त्याचमध्ये जे इक्विपमेंट्स लागणार, सर्वात पहिला आपला मोठा रिक्वायरमेंट आहे आपली रूम. ते आपली रूम असू शकतं, बेडरूम असू शकतं किंवा आपली जे जे तुम्ही जगा स्पेस ठरवणार त्याच स्पेसवर तुम्ही प्रॉपरली सेटअप करू शकता. त्याचमध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वॉलपेपर वगैरे लावा किंवा साऊंड प्रूफिंगसाठी अकॉस्टिक किंवा जे फ्रेमिंग वगैरे असतात ते तुम्ही लावू शकता प्रॉपरली. त्यानंतर जे पहिला इक्विपमेंट्स रिक्वायरमेंट आहे तो आहे आपला डिजिटल बोर्ड. हा हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे. याचमध्ये तुम्ही जे काही आहे तुमचे ॲनिमेशन्स, ॲप्लिकेशन्स किंवा जे आहे तुमचे नोट प्रो वगैरे आहे त्याचमध्ये तुम्हाला भेटतं, किंवा जे डिस्प्ले वगैरे आहे म्हणजे तुम्ही एक बोर्ड यूज करता, ब्लॅक बोर्ड किंवा व्हाईट बोर्ड किंवा ग्रीन बोर्ड, याचमध्ये तुम्ही जेवढा कलर आहे त्या टाईपचा तुम्ही बोर्ड बनवू शकता आणि यूज करू शकता. याचमध्ये ॲनिमेशन्स तुम्ही बघत असेल की हे जे ॲप्लिकेशन्स आहे हे तुम्हाला दिसतं याचमध्ये भरपूर ते मेनूज आहे, ॲप्लिकेशन्स आहे, त्याचमध्ये तुम्हाला जे व्हेरायटीज पाहिजे, शेप पाहिजे किंवा तुम्हाला काय ॲनिमेशन्स वगैरे पाहिजे ते तुम्ही प्रॉपरली यूज करू शकता. Image, P P Ts, P D F याच्यासोबत तुम्ही एक प्रॉपरली आपला जे प्रेझेंटेशन्स आहे किंवा तुमची जे लेसन्स आहे तुम्ही एक प्रॉपरली वेमध्ये प्लॅन करून मुलांना दाखवू शकता. Then second requirement असतं आपल्याला एक कॅमेरेची, जे जो तुम्हाला रेकॉर्डिंग करणार, जे तुम्हाला तुम्हाला लाईव्ह घेऊन जाणार. आता तुम्ही पाहताय जे मी यूज करतोय तो Benchmark four K P T Z camera आहे, त्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. आणि हे जे कॅमेरा आहे ते थ्री सिक्स्टी रोटेड आहे, सोनीचा लेन्स आहे, ट्वेल्व एक्स झूम आहे आणि त्याचमध्ये जे क्वालिटी तुम्हाला भेटतं H D, two K, four K पूर्ण क्वालिटी तुम्हाला भेटतं आणि ते ऑफलाईन किंवा ऑनलाईनसाठी पण तुम्ही यूज करू शकता. आणि जर फिजिकल एक्सपिरियन्स घ्यायचा असेल की आपण हे कसा प्रिपेअर करू शकतो प्रॉपरली, तर तुम्ही महाराष्ट्रात पुण्यातला येऊन या येऊन आपले जे डाऊट्स आहे आमचे ब्रांचवर येऊन तुमचे जे डाऊट्स आहेत ते तुम्ही क्लिअर करू शकता. आणि थर्ड वर रिक्वायर्ड असतं आपल्याला माईकची, एक माईक पाहिजे आपल्याला जे त्यांच्यासोबत आपण एक कम्युनिकेट करू. जसं आपण पाहतात ते तुम्ही सेनायझरचा माईक घेऊ शकता, त्याचमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट नॉईस कॅन्सलेशन भेटतं आणि किंवा कॉलर माईक वगैरे असतं ते तुम्ही बेंचमार्कचा प्रिफर करू शकता, त्याची क्वालिटी तुम्ही स्वतः पाहत आहात. ते थर्ड वन रिक्वायरमेंट असतं. त्यानंतर तुम्हाला रिक्वायरमेंट असतं एक सर्व्हरची. हे सर्व्हर त्याचमध्ये तुम्हाला जे रिक्वायरमेंट आहे तुमच्या लॅपटॉप पण होऊ शकतं, तुमच्या डेस्कटॉप आणि सर्व्हर किंवा तुमच्या मॉनिटर पण होऊ शकतं. त्याचमध्ये जे आहे तुमच्याकडे असेल ते तुम्ही यूज करू शकता तुमच्या हिशोबाने. त्याचमध्ये तुम्हाला जे कॅमेरा किंवा जे माईक आहे ते आणि जे तुमची ॲप्लिकेशन आहे ओ बी एस किंवा कोणताही ॲप्लिकेशन तुमच्या स्वतःच्या ॲप्लिकेशन्स आहे जे तुम्ही रन करणार त्याचमध्ये तुम्ही कनेक्ट करून तुमचे जे प्रॉपरली एक जे तुमचे ॲप्लिकेशन्स आहे आणि जे तुमचे रेकॉर्डिंग्स आहेत ते तुम्ही स्वतः पाहू शकता आणि एक्सप्लेन करू शकता. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल की हा एक मॉनिटर आहे.
आता हा मॉनिटर कशासाठी, जसं मी माझ्यासमोर एक मॉनिटर लावला आहे, त्याचमध्ये मी स्वतः पाहतोय की माझ्या मुलांचे जे कमेंट आहे तो कोणता कमेंट काय कमेंट करतात आहे आणि मी स्वतः पाहू शकतो की मी कसा मुलांना एक प्रॉपरली एज्युकेशन देत आहे आणि जे आपण कंटेंट डिलिव्हरी करत आहे ते कसं आपण कंटेंट डिलिव्हरी करत आहे आणि त्याचमध्ये आपण बेनिफिट त्यांना काय देऊ शकतो. जे एक असतं ना की आपण मुलांच्या सोबत इंटरॅक्शन करू शकतो एक प्रॉपरली, की आपण त्यांचे जे क्वेश्चन्स आहेत ते आपण सॉल्व्ह करू शकतो समोरच बघून आणि जे काय आहे ते आपण प्रॉपरली एक मॉनिटर लावून आपण प्रिपेअर करू शकतो. आणि तुम्हाला इथे दिसत आहे एक पोडियम, हा बेंचमार्कचा पोडियम आहे, त्याचमध्ये हे रिक्वायरमेंट आहे तर तुम्ही यूज करू शकता. त्याचमध्ये एक टेबल पण असतात, ते तुम्ही स्वतः टेबल वगैरे पण लावू शकता. तुमचे बुक्स वगैरे काय असेल, काय काय तुम्हाला दाखवायचं असेल त्यासाठी तुम्ही एक पोडियम यूज करू शकता. आणि एक स्पीकर आहे तुम्हाला दिसत असेल, स्पीकर म्हणजे ऑफलाईन ते ऑफलाईन किंवा त्याचमध्ये तुम्ही प्रॉपरली स्पीकर एक लावून ते हे तुम्ही प्रॉपरली एक व्हर्च्युअल क्लासला सेटअप करू शकता. आणि जे तुम्ही बघत असेल की रूममध्ये जे डिझायनिंग वगैरे केले आहे आणि जे वॉलपेपर्स वगैरे लावले त्याप्रमाणे तुम्ही पण तुमचे क्लासरूमला एक छान किंवा एक प्रॉपरली लुक देऊ शकता. आणि हे जे इक्विपमेंट्स तुम्ही पाहिले हेच इक्विपमेंट तुम्हाला रिक्वायरमेंट आहे. आणि अजून एक महत्त्वाचं आहे ते इंटरनेट. इंटरनेट गरजेचं आहे, ते इंटरनेट आपल्याला लावायला लागेल. हे जे इक्विपमेंट्स आहे ते पहिला डिजिटल बोर्ड, त्याचमध्ये वेगळी साईज आहे सिक्स्टी फाय सेवन्टी फाय ते आपण लावू शकता तुमच्या हिशोबाने. त्यानंतर सेकंड वन रिक्वायरमेंट आहे आपला camera, four K P T झेडचा camera आहे, बेंचमार्कचा आपण जे आहे तुम्ही स्वतः बघत आहे, मी स्वतः यूज करतो आहे. त्यानंतर माईक रिक्वायरमेंट आहे, थर्ड वन स्पीकर किंवा माईक तुम्हाला रिक्वायरमेंट असेल ते तुम्हाला रिक्वायरमेंट आहे. फोर्थ वन आपल्याला रिक्वायरमेंट असतं जे सर्व्हर मॉनिटर्स आहे. अँड लास्ट वन आपला रिक्वायरमेंट आहे लाईटची. आता जे हे लाईट तुम्ही पाहता त्या लाईटमध्ये तुम्हाला जे क्वालिटी भेटणार ते तुम्ही L E D light use करू शकता किंवा जे तुमचे जे रिंग लाईट असते ते पण तुम्ही यूज करू शकता, तुमच्या हिशोबाने ते तुम्ही यूज करू शकता. अजून हे जे आहे पोडियम ते तुम्ही यूज करू शकता आपल्या हिशोबाने. बुक्स वगैरे काय ठेवायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या लॅपटॉप वगैरे काय ठेवायचं असेल तर तुम्ही प्रॉपरली यूज करू शकता. ते हे एवढी इक्विपमेंट्स आपल्याला व्हर्च्युअल क्लास सेटअपसाठी लागतात. आता तुम्हाला हे बघून जे डाऊट आहे तुमच्या क्लिअर झाला असेल की आपण आपला एक प्रॉपरली व्हर्च्युअल क्लास आपण कसा सेटअप करू शकतो आणि त्याचमध्ये आपल्याला काय काय इक्विपमेंट्स लागतात. I think मला वाटत असेल की तुम्हाला तुमचे जे डाऊट आहे ते क्लिअर झाला असेल. आणि असंच मोर इन्फॉर्मेशन किंवा व्हिडिओसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि येऊन इथे येऊन पुण्यात महाराष्ट्राला व्हिजिट करून तुमचे जे डाऊट आहे तुम्ही क्लिअर करा आणि स्वतः एक्सप्लेन करून जे तुमचे स्वप्न आहे तुम्ही स्वा साकार करा. नंतर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असाच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.